आमची आता बद्रीनाथच्या दर्शनाला आता आम्ही निघालेलो आहोत. हे बघा किती मोठा खिळा घुसलाय.
हे रिनोव्हेट झालेलं आहे तो, तेवढी डेप्थ नाही ठेवली आता त्यांना.
ओ
तुम्ही दाखवा ना ते ब्लॉग मध्ये पंधरा हजारचा कोंबडा.
पण Pipalkotiच्या समोर नाही का खूप मोठी Landslide झालेली आहे.
बीच रास्ते में दो जगह Landslide हुआ है.
तर मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. नवीन म्हणण्यापेक्षा मित्रांनो, हा आपला कालच्या व्लॉगचा जो शेवटचा पार्ट होता, त्यानंतर हा पुढचा व्लॉग आपला सुरू झालेला आहे. मित्रांनो, Kedarnath वरून आपण मस्तपैकी चॉपरनं या ठिकाणी आलो होतो सिरसीला आणि सिरसीवरून आपला पुढचा प्रवास सुरू झाला. आणि मित्रांनो, ज्या ठिकाणी गुप्तकाशीवरून आपण सोनप्रयागला जात होतो सुरुवातीला, तर हा जो फाटा च्या जवळचा जो Landslide झालेला होता मित्रांनो, त्याचे ॲक्च्युअल व्हिज्युअल्स आहेत मित्रांनो. हे अशा प्रकारचा हा डोंगर त्या ठिकाणी खाली घसरलेला होता. खूप मोठा दगड इथे होता. तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती मोठमोठे दगड या ठिकाणी येऊन पडलेले आहेत. आणि एक्झॅक्टली बघा, याच ठिकाणी तो मोठा दगड होता ज्याला फोडून त्यांनी आता हा रोड म्हणजे मार्ग मोकळा केला होता. आणि आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला. परतीचा म्हणण्यापेक्षा मित्रांनो, आता आपण गुप्तकाशीला पोहोचतोय आणि गुप्तकाशीला पोहोचल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी मस्तपैकी असे जेवण करायचं आहे. आणि जेवण झाल्यानंतर आपल्याला बाबा बद्रीनाथच्या दर्शनाला आपल्याला पुढचा प्रवास आपला सुरू करायचा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारच्या Landslide या ठिकाणी होतात. डोंगरच्या डोंगर खाली घसरून जातो. सरळ मंदाकिनी नदी या ठिकाणाहून वाहत आहे मित्रांनो, त्या नदीच्या प्रवाहामध्ये जाते. बघा किती Landslide झालेले आहेत, किती मोठमोठे दगड आहेत. आणि हे दगड फोडण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला जेसीबी पण दिसेल. आणि ही सर्व परिस्थिती आहे मित्रांनो या ठिकाणी. आता आपण थोड्याच वेळात गुप्तकाशीला पोहोचणार आहोत. त्या ठिकाणी आपण आधी ज्या हॉटेलमध्ये आपण थांबलेलो होतो त्याच हॉटेलमध्ये आपण मस्तपैकी जेवणाची ऑर्डर देऊन ठेवलेली आहे.
तर हे बघा मस्तपैकी दुपारचं जेवण आमचं सुरू आहे. आणि दुपारचं जेवण सुद्धा आम्ही गुप्तकाशीमध्ये, हा गुप्तकाशीमध्ये जिथं आम्ही थांबलो होतो ना त्याच हॉटेल रुद्र रेसिडेन्सीमध्ये जेवण करत आहोत.
त्याच हॉटेलमध्ये इकडे जेवायला जेवण केलं.
एक नंबर जेवण आहे. आणि आम्हाला पुढचा पण प्रवास करायचा आहे मित्रांनो आता. चला तर मित्रांनो, आम्ही मस्तपैकी आता गुप्तकाशीमधून जेवण वगैरे मस्त केलंय आणि आता पुढचा प्रवास सुरू झालाय.
जेवण.
आता आम्ही पुढे बद्रीनाथच्या दिशेने आता आमचा म्हणजे वाटचाल सुरू झाली आमची. आता बद्रीनाथच्या दर्शनाला आता आम्ही निघालेलो आहोत. तर आज आता दीड वाजलेला आहे. आता एक्झॅक्टली आपण बद्रीनाथपर्यंत पोहोचू का नाही पोहोचू आज शक्यता कमी आहे त्याची, कारण मध्ये कुठेतरी आपण एका ठिकाणी आपण आज संध्याकाळचा मुक्काम करावा लागणार आहे असं आपल्याला संजयजीने सांगितलेलं आहे.
इकडे गरम होऊन राहिला खूप. नाही लावला आहे. हो, इकडे गरम होऊन राहिलं म्हटलं, ऊन आहे ना.
कारण एकंदरीत बद्रीनाथला जातानाचा जो रस्ता आहे तो रस्ता बराच वळणावळणांचा आहे आणि दोन तीन स्पॉट असे आहेत की जिथे खूप अडचण येते ड्रायव्हिंग करत असताना.
रात्री सहा होतं. रात्री सकाळी कमी होतं.
तर ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेता आज आपण संध्याकाळी बद्रीनाथच्या जवळपास कुठेतरी एक हल्ट घेणार आहोत आपण आणि उद्याला आपल्याला बद्रीनाथचं दर्शन होण्याची शक्यता आहे.
रात्री जेव्हा मी पाहिलं तेव्हा सहा काहीतरी होतं.
तर चला मग आता हा पण प्रवास करूया आपण.
तर मित्रांनो, मी आताच सांगितल्याप्रमाणे आम्ही मस्तपैकी नाही का गुप्तकाशीमध्ये रुद्र रेसिडेन्सी हॉटेलमध्ये जेवण केलेलं आहे आणि आमचा पुढचा प्रवास सुरू झालेला आहे. काही वेळानंतर आता आम्ही रुद्रप्रयागमध्ये या ठिकाणी पोहोचलो आहे मित्रांनो. Rudraprag हा उत्तराखंडमधला खूप मोठा जिल्हा आहे मित्रांनो. Kedarnath, बद्रीनाथ, पंचकेदार हे, त्यानंतर धारीदेवी हे सर्व जे देवस्थान आहेत मित्रांनो, हे सर्व Rudraprag याच जिल्ह्यामध्ये येतात. आणि हा जिल्हा असा डोंगराच्या म्हणजे डोंगराच्या डोंगराच्या असा या साईडनंच पूर्ण जिल्हा आहे मित्रांनो. त्या आता आपण पूर्ण शहरातून आता आपण बाहेर निघत आहोत आणि रस्ते अरुंद आहेत मित्रांनो या ठिकाणी. आणि तुम्ही निसर्गाचं जे सौंदर्य म्हणाल तुम्ही मित्रांनो, ते ते बघण्यालायकच आहे या ठिकाणी. म्हणजे बऱ्याच ठिकाणी रेल्वेचं सुद्धा काम चालू आहे मित्रांनो. आता जो बोगदा आपण या ठिकाणी बघितलेला आहे, रेल्वेचं चालू काम आहे. बऱ्याचशा आता तुम्ही बघा हे अशा प्रकारच्या Landslide सुद्धा या ठिकाणी होत आहेत मित्रांनो. पण एकंदरीत मित्रांनो, Kedarnath बाबांचं जे दर्शन आपलं झालं मित्रांनो, ते अतिशय सुंदर, अविस्मरणीय, म्हणजे आयुष्यातला सगळ्यात मोठा क्षण म्हणता येईल त्याला. आणि ते कधीही आपण विसरणार नाहीत आतापर्यंतच्या इथून पुढच्या आयुष्यामध्ये तरी आपण तो क्षण कधी विसरणार नाहीत. आपल्या म्हणजे एकदम म्हणजे असं आहे की आपण शब्दामध्ये ते सांगूच शकत नाहीत. तिथली जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे तिथे पोहोचल्यानंतर तुम्ही पायी जरी जाणार असाल, ते कशावरही जाणार असाल मित्रांनो, असे जे नजारे आहेत, जसं आता आपल्या समोर हा नजारा दिसत आहे डोंगरांचा आणि त्यामधून नदी वाहत आहे, असे नजारे आपण पाहून आपल्याला थकवा येणार, हा थकवा येऊच शकत नाही मित्रांनो. या पूर्ण उत्तराखंडच्या ट्रिपमध्ये आपल्याला रस्ते खराब आहेत, Landslide होऊ शकतात, त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला सर्व कन्सिडर करूनच प्रवास करावा लागतो. तुम्ही बघा आता रस्ते कसे अरुंद होत आहेत आणि गाडी चालवणं सुद्धा हे कौशल्याचं काम आहे मित्रांनो या ट्रिपवरती उत्तराखंडच्या. असे डोंगर, डोंगरामधून वाहणाऱ्या नद्या, खूप आणि खूप अविस्मरणीय ट्रिप आहे ही. आता केदार Kedarnath दर्श बाबांचं दर्शन तर झालेलंच आहे आपलं, बद्रीनाथकडे आपण निघालेलो आहोत आणि ही अलकनंदा नदी ही या साईडनं मित्रांनो प्रवाहित होत आहे या पूर्ण आपल्या जर्नीमध्ये, या रोडवरती नाही का, रोडच्या बाजूनीच नदी प्रवाहित होत आहे. आणि Rudraprag च्या पुढे मित्रांनो, मी सुरुवातीला आपल्याला एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं आपल्या किंवा उत्तराखंडमध्ये पाच प्रयाग आहेत, देवप्रयाग, Rudraprag, कर्णप्रयाग, नंदप्रयाग आणि विष्णुप्रयाग. या पाचही प्रयाग जे आहेत मित्रांनो, ते त्या ठिकाणी दोन नद्यांचा संगम होत असतो. आणि बद्रीनाथला मित्रांनो जात असताना Rudraprag, नंदप्रयाग, कर्णप्रयाग आणि विष्णुप्रयाग हे तिन्ही चारही ठिकाणे लागतात मित्रांनो जाताना.
मित्रांनो बघा किती सुंदर नजारे आहेत इकडे नाही का. म्हणजे प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक कॉर्नरला, प्रत्येक वळणावरती असे सुंदर सुंदर नजारे आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि हे बघताना म्हणजे आपण किती डोळ्यात सामावून घ्यावं. उत्तराखंडचं हे जे निसर्गाचं सौंदर्य आहे ते म्हणजे कठीण होत आहे आम्हाला. म्हणजे किती मेमरीज आपण आता आपल्या स्मरणामध्ये आपण साठवून ठेवायच्यात हे सगळ्यांनाच आम्हाला कठीण जात आहे. हे डोंगर, डोंगरांच्या बाजूने वाहणारी नदी, म्हणजे काय काय सांगावं आणि कसं कसं सांगावं आता ह्याचा सुद्धा आता प्रश्न आपल्याला या ठिकाणी पडत आहे. मी आताच सांगितल्याप्रमाणे काही वेळापूर्वीच आम्ही कर्णप्रयाग वरून आता आपण क्रॉस झालेलो आहोत. कर्णप्रयाग सुद्धा मित्रांनो खूप मोठं शहर आहे. आणि हे जे रस्ते तुम्ही बघतायत आता किती रस्ते अरुंद होत आहेत. जसजसं आपण बद्रीनाथच्या दिशेने जातोय मित्रांनो तर रस्ते हे अरुंद होत आहेत. वाहन चालवण्यासाठी पण खूप अडचणी होत असतात या ठिकाणी. आणि हे बघा मस्तपैकी रस्ता अरुंद झालेला आहे. रस्त्याच्या दुतर्फा हिरवीगार झाडी आहेत, हिरवीगार पूर्ण म्हणजे जसं खूप सुंदर दिसत आहे. शब्दात व्यक्त करणं सुद्धा कठीण आहे मित्रांनो, शब्द सुचत पण नाही आहेत बोलत असताना नाही का. आणि हे बघा रस्ते किती अरुंद आहेत, म्हणजे समोरून आलेला ट्रक त्याला जाऊ द्यावं लागतं आधी आपल्याला आणि त्यानंतरच आपल्याला आपली गाडी समोर घेऊन आता मित्रांनो निघावं लागतं. आणि हे जे असे नजारे आहेत हे नजारे बघतच माणसांना म्हणजे आपल्या सर्वांना एक सुखद धक्का, सुखद आनंद ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि खूप मजा येते ट्रिपमध्ये आणि आम्ही तर खूप मस्त एन्जॉय करत आहोत. कारण Kedarnath बाबांचं दर्शन झालेलं आहे आणि ते पण व्यवस्थित, कुठलाही म्हणजे पाऊस वगैरे काय आम्हाला लागला नव्हता, त्यामुळे खूप आनंद आहे ते दर्शन घेऊन. आणि आता बद्रीनाथ बाबांचं पण आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की या डोंगरावरनं नाही का कसे दगड खाली पडतायत. म्हणजे असं ॲक्च्युअली वाटतंय की Landslide सुरू आहे का, सुरू होत आहे. पण एक प्रिकॉशनरी मेजर्स म्हणून मित्रांनो इथले जे उत्तराखंड सरकारचं जे काम डिपार्टमेंट आहेत, Landslide झाल्यानंतर जी काही क्लिअरिंग वगैरे सर्व करतात, रोड क्लिअर करण्याचं काम ज्यांच्याकडे आहे त्याचे कर्मचारी जे आहेत इथले ते इथे काही डोंगरात डोंगराच्या वरचे जे काही दगड आणि मातीचा जो भाग होता तो खाली पडण्याच्या स्थितीमधला होता, तर ते तिथून क्लिअर करतायत आणि ते दगड सर्व खाली पाडण्याचा इथे त्यांचं काम सुरू आहे. कारण गाड्या चालू असताना जर दगड खाली पडला गाडीवरती तर खूप मोठी हानी होऊ शकते. ते टाळण्यासाठी या ठिकाणी त्यांनी काही गाड्या थांबवलेल्या आहेत. आम्ही पण या ठिकाणी थांबलेले आहोत मित्रांनो.
तर मित्रांनो, आपला बद्रीनाथकडे जाण्याचा प्रवास सुरू झालेला आहे. कर्णप्रयागच्या समोर आपण आलो. एकदम लाईव्ह Landslide कशी होती ती आपण बघितली आता. आणि आमच्या गाडीचं जे टायर आहे पाठीमागचं, त्या टायरमध्ये खूप मोठा खिळा घुसलेला आहे, तो तुम्हाला दाखवतो मी. हे बघा किती मोठा खिळा घुसला आहे. आणि वर झाला आम्हाला तो जी ज्या ठिकाणी लाईव्ह Landslide सुरू झाला होता त्याच ठिकाणी टायरची हवा कमी झाली असं कळालं. आणि बघितल्यानंतर थोड्याच वेळामध्ये ही गाडी इथे थांबवली आम्ही. खूप मोठा खिळा घुसलेला आहे. आता गाडीचं पंक्चर काढायचं काम सुरू झालंय. या ठिकाणी एक जण बसलेले आहेत, बाकीचे इकडे बसलेले आहेत. म्हणजे हा आपल्याला इन्शुरन्स होईल असं वाटलं नव्हतं आपल्यासोबत, पण
सुदैवाने हा इन्सिडेंट अशा ठिकाणी झाला जिथे पंक्चर शॉप जवळ होता.
बस बस योगायोग सगळं जुळून आले. जीवन सर नाराज आहेत कारण त्यांना पान नाही मिळालेलं आज.
जीवन सर अतिशय नाराज आहेत, कारण त्यांना सकाळपासून पान खाण्याची खूप इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण झाली नाही.
हो, दुपारी जेवल्यानंतर पान काय भेटलंच नाही आम्हाला.
तरी त्यांना आपण पान देणं, आता सध्या त्यांना फक्त पान देण्यात आलं, पण ते त्यांना नाही जाऊ नाही म्हणाले ते.
हो दिलंय ना, हां ताजं झाडाचं पान काढून दिलंय.
रुक जा तो ठीक है भाई साहब, एक बस्ती में।
वो रुक जाता है ना, इसीलिए वहाँ पे ना हवा।
बापरे, इतना बड़ा जगह।
बहुत बडा आहे.
नहीं, ये प्रॉपर गाड़ी पंक्चर करने के लिए ही बनाई है। <laughs> देखो, हाँ देखो ना, उससे पूरा ये ये है, नुकीला है।
तर मित्रांनो, आपल्या गाडीच्या टायरमध्ये जो खिळा घुसलेला होता तो आम्हाला ते ज्या ठिकाणी आपण ती लाईव्ह लँडस्लाईडसाठी आपल्या गाड्या थांबवलेल्या होत्या त्याच ठिकाणी आम्हाला दिसला. म्हणजे दिसला म्हणले म्हणण्यापेक्षा की गाडीच्या टायरची हवा कमी झालेली होती आणि नशीब एवढं चांगलं होते की काहीच वेळा अंतरावरतीच आम्हाला पंक्चरचं दुकान भेटलं आणि पटकन पंक्चर काढून घेतलं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पुढच्या प्रवासामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी Landslide झालेल्या आहेत. आणि मित्रांनो, एक सांगायचं म्हणलं की Kedarnath कडे जाताना आपल्याला कमी प्रमाणात Landslide होताना दिसल्या, पण आता जसं आपण आता नंदप्रयाग मित्रांनो या ठिकाणी क्रॉस करत आहोत. मी आधी सांगितले की पाच प्रयाग आहेत, त्यातलं हे नंदप्रयाग पण आहे मित्रांनो. आणि बद्रीनाथला जाण्याच्या रस्त्यावरच मित्रांनो बऱ्याचशा Landslide होत आहेत.
आपल्याला बघायला सुद्धा मिळत आहेत. बघा हे तुम्ही किती म्हणजे मोठी ही Landslide आहे. आणि रोड क्लिअर करायला मित्रांनो बराच अवकाश अवधी लागत असतो या ठिकाणी. आणि इथले जे कर्मचारी आहेत हे सर्व Landslide झाल्यानंतर क्लिअर करणारे इथला जो स्टाफ आहे मित्रांनो, खरंच यांना हॅट्स ऑफ आहे. म्हणजे खूप मेहनतीचं काम असतं मित्रांनो. आणि मित्रांनो हे जे तुम्हाला शहर दिसत आहे एकंदरीत हे पूर्ण डोंगरावरती वसलेलं शहर आहे.
गोपेश्वर, गोपेश्वर गाव आहे,
हे गोपेश्वर आहे मित्रांनो. हे गोपेश्वर शहर जे आहे हे पूर्ण डोंगरावरती आहे. आता आपल्याला या ठिकाणाहून नदी पण दिसते आहे आणि हे नंदप्रयाग शहर आहे मित्रांनो.
हे चमोली गाव आहे मित्रांनो.
आता आपण त्या शहरातून आता जातोय इथे नाही का.
आणि वरती जे डोंगरावर वसलेलं आहे ते गोपेश्वर.
आणि याच पलीकडच्या साईडला तुम्हाला गोपेश्वर मी आताच दाखवलेलं होतं, ते पण शहर पूर्ण डोंगरावरती आहे. आता आपण या शहरातून जातो. इथून जवळपास दहा किलोमीटर अंतरावरती गोपेश्वर आहे.
यहाँ से इथून Kedarnath एकशे तीस किलोमीटर आहे, बद्रीनाथ चौऱ्याण्णव किलोमीटर बाकी आहे.
बद्रीनाथ आता इथून जवळपास एक साधारणतः सत्तर ऐंशी किलोमीटर मित्रांनो आहे.
हे चमोली गाव आहे.
आणि आता आपला प्रवास हळूहळू समोर पुढे जात आहे. पण प्रवासात नाही का आम्हाला बऱ्याच ठिकाणी भाविकांच्या गाड्या उभ्या राहिलेल्या दिसलेल्या आहेत. त्यामुळे अशी एक शक्यता आहे की बहुतांश पुढे तरी नाही का कुठेतरी Landslide झालेली आहे असं शक्यता वाटत आहे. पण आता समोर गेल्यानंतर आपण पाहूया. प्रवास आपला सुरू आहे. खूप सुंदर असे नजारे आपल्या डोळ्यामध्ये आपण साठवून घेण्याचं सुद्धा या ठिकाणी काम. बघा हा किती कठीण रस्ता आहे मित्रांनो, खूप अरुंद आहे. डोंगर असा एकदमच आपल्या अंगावरती आल्यासारखं दिसतो या ठिकाणी. म्हणजे जसजसं आपण बद्रीनाथच्या दिशेने जातोय रस्ते अजूनच अरुंद झालेले आपल्याला दिसत आहेत मित्रांनो.
ओ
तुम्ही दाखवा ना ते ब्लॉक मध्ये पंधरा हजारचा कोंबडा.
कोणता
हो, पंधरा हजार म्हणताना आपकी बस की बात नाही है. कसं सर दाखवा लागेल ना आपल्याला.
हो सांगा ना तुम्ही कोणता आहे तो?
आता आणला पंधरा हजारचा कोंबडा, तुम्हाला पाहिलं का तुम्ही?
हे बारकावाला
हा, पंधरा हजारचा कोंबडा म्हणते.
सर काही सांगते तुम्ही.
नाही तर मी आता
तर मित्रांनो आम्ही इथं चहा प्यायला थांबलेलो आहे आणि इथं थांबल्यानंतर हा कोंबडा जो आहे ह्या कोंबड्याचं प्राइस पंधरा हजार रुपये प्राइस आहे असं सांगितलेलं आहे.
लहान कोंबडा गोल्डन कोंबडा म्हणणार आपण, गोल्डन.
मी आता नेमका काय कोंबडा कशा प्रकारचा आहे काही कळेना आता आम्हाला. पंधरा हजाराचा.
हो गया भैया, चलो ठीक है.
आणि इथे मस्तपैकी कुल्हडमध्ये चहा आलेला आहे आपल्याकडे सगळ्यांना, कारण आम्ही इथे थांबलोय. कारण असं आहे की समोर एक किलोमीटर अंतरावरती Landslide झालेला असल्यामुळे रस्ता बंद झालेला आहे आणि तो रस्ता कालपासून बंद आहे असं इथल्या लोकांकडून कळालेलं आहे.
पंधरा पंधरा अजून दाखवून दे.
तर आता बघू आपण काय होतंय पुढचं.
हो, ते अर्धा अर्धा करता येते.
मित्रांनो बद्रीनाथकडे जाण्याचा प्रवास आपला सुरू आहे, पण Pipalkoti च्या समोर नाही का खूप मोठी Landslide झालेली आहे आणि गेल्या दीड दिवसापासनं म्हणजे कालपासनं हा रोड ब्लॉक आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी थांबलो होतो.
मस्तपैकी चहा घेतला, कुल्लडवाला चहा घेतला या ठिकाणी आपण. आणि बऱ्याच जणांना विचारलं तर त्यांनी हे सांगितलं की कालपासनं हा रोड बंद आहे आणि रोड बंद असल्यामुळे पुढचं पूर्ण गाड्या ज्या आहेत, आम्ही साधारणतः एक चार पाच किलोमीटर अंतरापासूनच पाहत होतो की बऱ्याचशा जे भाविकांच्या गाड्या आहेत त्या सगळ्या थांबलेल्या होत्या बऱ्याचशा हॉटेल्समध्ये. पण शक्य तितक्या समोर जावा असा सगळ्यांचा विचार होता, त्याप्रमाणे आपण गेलो. आणि मग इथे Pipalkoti च्या तिथे म्हणजे सा जसं आम्हाला माहिती कळाली होती त्याप्रमाणे इथे रोड ब्लॉक आहे आणि आता इथेच थांबण्याचा विचार करत आहोत आम्ही आता. तर पाहूया आता इथं पुढं काय होतंय काय नाही का. तर असं आहे एकंदरीत मित्रांनो, बद्रीनाथला जाण्याचा मार्ग हा सोपा नाही, खडतर आहे, अवघड आहे आणि ही आपली परीक्षा घेणारच आहे सर्वांना. तर तर चालू आहे एकंदरीत. बघा सगळे डोंगरच डोंगर दिसत आहे इकडे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा पाठीमागे पोलिसांचा बोर्ड लागलेला आहे आणि Landslide मुळं रोड बंद केलेला आहे. दोन ठिकाणी Landslide झालेली आहे म्हणतात आणि कालपासून बंद आहे. आता ओपन होण्याची शक्यता पण खूप कमी आहे म्हणतात. तर आता वेट करण्याशिवाय आपल्याकडे कुठलाच एक आपल्याला आता वेट करावंच लागणार आहे, त्याशिवाय आपल्याला काही गत्यंतर नाही आहे. इथेच आता हॉटेल बघणार आहेत आम्ही आणि रेस्ट करूया, बघू. Hope so, hope for the best. Baba Badrinath आपल्याला बोलवत असतील तर आपण नक्कीच उद्या जाऊया, बघू आता. अरे कहाँ जा रहे हो? बघा लोकांना सगळे सांगायला तरी पण लोक ऐकायला तयार नाहीत, तरी समोर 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 यायला लागलेत. इथं पूर्ण असं गाड्या थांबल्यात. मित्रांनो आता आपण इथेच पिली हा तर आपण इथे रूम घेतली. हे पिली काठी आहे कोणता? हा, तर मित्रांनो आपण Pipalkoti च्या तिथे थांबलेलो आहोत, कारण जोशीमठच्या तिकडे जाणारा आणि बद्रीनाथकडे जाणारा रस्ता बंद आहे. आता मुक्कामीच थांबलेलो आहे, जेवण वगैरे झालेलं आहे. तर आता एक भाऊकाने जोशीमठच्या पुढून त्यांचे भाविक होते, त्यांना घेऊन आलेले आहेत. तर त्यांना विचारूया आपण नेमकं एक्झॅक्टली काय झालेलं आहे समोर, नाही का. तो अभी आपका नाम बताइए, आप कहाँ से आए थे?
मैं हरियाणा पानीपत से हूँ। मैं अपनी सवारी हर, हरिद्वार से लेके आया था एक्चुअली।
हाँ
आज हमारा बद्रीनाथ था, लेकिन आज हम बद्रीनाथ नहीं पहुंच पाए क्योंकि जाम क्राउड की वजह से बहुत जाम है।
हाँ,
बीच रास्ते में दो जगह Landslide हुआ है, उस Landslide की वजह से हम वापस आ गए हैं। लेकिन बीच रास्ते में एक जगह और Landslide हो गया आज दोपहर को। उस उस Landslide की वजह से अब हम यहाँ से निकल चुके हैं, लेकिन अभी आगे का पता नहीं हमें आगे का क्या प्रोसीजर है। तो अभी सुबह देखेंगे आगे का क्या प्रोसीजर हो, तो वो देखते हैं अब।
चलो, Yes yes, thank you.